घेऊन जायच्या डोक्यावर असं आणि असं हलवत जायचं, तिथं काटे कुट्यामध्ये पाणी आणत होतो आम्ही. आता चाळीस वर्षाच्या बाद आम्हाला असं वाटत आहे की आमच्या पोराला पाणी द्यायचं स्थान आले तिथं म्हणजे.
नाही, मी गवळणशीलाही फोन केला, नाही म्हण- पाठवलं.
टँकरही नाही आला.
हो म्हणतात, असे नाही का नाही म्हणत, हो म्हणतात, पण आणली नाही टँकर.
टँकर गल्लीमध्ये नाही.
कालपासून सायंकाळपर्यंत हे दीदी मी दीदी वाट बघितलं, पण नाही आली टँकर.
निवडून दिल्यानंतर हर गल्लीमध्ये फिरायला पाहिजे. कोणाची का समस्या आहे, पंधरा दिवसात तर हप्त्यातून एक एक आलेच राहून राहिले, झोपूनच राहिले ते.
सुरेंद्रनगर में पानी दो, यही पदयात्रा हम अभी आमदार खासदार और जल विभाग में जाने वाले हैं. अगर हमको पूछो, देखिए तो आपका काम सबसे नल नहीं आ रहा. देखिए बताए यार, ये देखिए हमारा कुंड खाली है, पानी पीने के लिए नहीं इनके पास. देखिए ये ऐसी समस्या और हमारे मोहल्ले में चालू है. ये ऐसी समस्या है, ये पूरा खाली है, बर्तन खाली है, ये देखो, डंबे डंबे है पानी धोने के लिए.
The Victory Learning School, pre nursery, K G one, K G two, पहिली ते चौथी पर्यंत शिक्षण. मग विचार काय करताय? आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता welcome society, Dhawad school, Dhaba, Nagpur. आमची शाळा, शिक्षण, संस्कार आणि यशाची ग्वाही.
नमस्कार मित्रांनो, मी श्याम देशकर, आपण बघत आहे hind Bharat digital. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर शहरातील पश्चिम नागपूर भाग भागात येणारा सुरेंद्रनगर परिसर, या परिसरात गेले सहा महिन्यापासून नागरिकांना अ, पाणी मिळत नाहीये असं नागरिकांकडून बोलले जात आहे. आमच्या चॅनलला इथल्या परिसरच्या नागरिकांनी व इथले काही क- सामाजिक चळवळीत राहणारे अ, कवी कवी भाऊ सुद्धा आहे या ठिकाणी. आणि आपण बघू शकता माझ्या पा- पाठीमागे अ, महिला पण एकत्रित झालेल्या आहे, काही या ठिकाणी ज्येष्ठ लोक सुद्धा झालेले आहे. सहा गेले सहा महिन्यापासून या ठिकाणी नागरिकांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. अ, पाणी मिळत नाही आहे. धाबा परिसरात सुद्धा दोन नवीन टाक्या उभारण्यात आलेल्या आहेत, तरी द- अशीच समस्या म्हणजे धाब्यात सुद्धा आहे. म्हणजे आठवड्यातून दोनदा चारदा टँकर बोलावं लागते, पण अ, सुरेंद्रनगरमध्ये टँकर सुद्धा म्हणजे अ, वेळेवरती उपलब्ध होत नाही असं देखील काही लोकांचं म्हणणं आहे. आपण त्यांच्यासोबत थेट बोलूया, काय नेमकी अडचण आहे तर. अ, काकू, काय म्हणजे सहा महिन्यापासून पाणी नाही येत आहे म्हणजे?
हाँ, छह महीने से पानी नहीं आ रहा है, बहुत ही कम. कभी आया तो बारीक धार आती, नहीं तो कभी कभी आ रहा भी नहीं पानी.
पानी नहीं आ रहा?
नहीं नहीं नहीं.
हफ्ते में कितने बार आता है नल?
हम्म, हफ्ते में तो क्या है, एक दो बार आया तो आया, नहीं तो
हफ्ते में एक एक घंटा भी नहीं आता है नल, कुछ भी नहीं आता, थोड़ा सा भी नहीं
हाँ.
साढ़े दस बजे का टाइम है नल का.
आता है। हमारे घर तो बिल्कुल पानी नहीं आता है।
और आएगा तो बारीक धार आएगा, थोड़े देर और चले जाएगा, चले जाएगा फिर.
हाँ, और छह महीने से इतनी प्रॉब्लम हो रही है।
और टाइमिंग का भी कोई इशू, टाइमिंग तो कुछ भी नहीं है, कभी भी नल आते, कभी भी कुछ।
हाँ, टाइम का तो कुछ भी नहीं है. हम काम धंधे वाले
टाइमिंग नहीं है नल का
नहीं है टाइमिंग।
आफत है।
दस का टाइमिंग था पहले, दस से बारह एक बजे तक टाइमिंग था, लेकिन अभी वो भी टाइमिंग कुछ कंसिडर नहीं रहता है। और कल भी मैंने फोन किया था तो वो बोल रहे थे कि कुछ पंपिंग में प्रॉब्लम है या कुछ टंकी में पानी नहीं है या कहीं पे काम शुरू है, यही रीजन दे रहे हैं सभी लोग।
प्लांट की लाइट गई है,
छह महीने से बस यही रीजन दे रहे हैं.
यही रीजन है हमको कि पानी क्यों नहीं है, तो यही प्रॉब्लम है।
अभी तो बिल्कुल नहीं आ रहा.
क्या करेंगे इसके लिए हम? हम कॉल।
हमको काम छोड़ छोड़ के आना पड़ता है, काम करने जाते हैं हम, काम छोड़ छोड़ के आना पड़ता है. पानी के लिए आओ तो पानी नहीं मिलता, इधर टाइम हो जाता है.
नागरिकांना आपले अ, कामधंदे सोडून म्हणजे ब- यावं लागते पाणी भरायला. पाण्याचा कुठलाही वेळ नाही आहे. अजून पण अ, काही लोकांसोबत बोलूया आपण. अ, काय नेमकी समस्या इकडे दाखवा.
नेमकी अडचण अशी आहे की आम्हाला सहा महिन्यापासून बिलकुल पाणी भेटत नाही आहे आणि आम्ही एवढे परेशान, जेव्हापासून नवीन पाईपलाईन टाकली त्या महिन्यामध्ये आम्हाला पाणी भरपूर भेटलं आणि त्यांनी सांगितलं अधिकाऱ्यांनी की तुमच्या घरी कधीच तिसऱ्या मजल्यावर पाणी चढणार म्हणे, पण तिसरा मजला सोडा, तो गड्डा करून एक फूट गड्डा केला, दोन फूट गड्डा, तिथेही पाणी नाही आम्हाला. आणि आम्ही ड्युटी पाणीवाले असून आम्ही आम्हाला शंभर रुपयाचे पाणी विकत घेऊन यावं लागून राहिलं, अशी परिस्थिती आहे. सहा महिन्यापासून आम्हाला झोलाझंडी करत आहे. ते नळ सोडायला एक अंकित मेश्राम आहे, त्या बाया लोक जाते, त्या बाया लोकांना उलटा जबाब देते की तो हमारा टाइम हो गया, हम जा रहे नल हो गया. त्या बाया लोक झगडा करायला जाईल का त्याच्यासोबत? कोणता नगरसेवक येऊन नाही पाहत, कोणी आमदार येऊन नाही पाहत, सर्व लोक इथं आम्ही परेशान आहोत.
सध्या नगरसेवक नाही आहे ना पण कोणी पण
सध्या तीन वर्ष नगरसेवक नाही, पण त्याला तर पदवी आहे ना, आहे का नाही? त्यांना येऊन बी पाहायला पाहिजे ना. त्याला नगरसेवक सोडा, पण नळ अधिकारीला आम्ही रोज भेटतो, ते काकाजी रोज भेटते, पुन्हा त्यांना आम्ही भरतो.
तुम्ही निवेदन वगैरे दिलेले आहे का काही?
आम्ही निवेदन केलं आहे, आम्ही म्हटलं आहे, वेगवेगळ्या व्हिडिओ काढून बी पाठवली तर पंधरा दिवस आम्हाला पाणी दिलं. कोणी म्हणते वाल गेला, कोणी म्हणते काय गेला, तो म्हणते हमारे बस का काम नाही है, हमारे पास लेबर नाही है. म्हणजे आम्हाला पूर्ण उलट काम करून जायले लोक, अशी परिस्थिती. आमच्या बाया का तिथं चाळीस वर्षापुराणी आठवण येऊन राहिली. आम्ही लहान होतो तेव्हा असं वाटत आहे की आम्हाला हे गुंडी घेऊन जायचं आहे डोक्यावर असं आणि असं हलवत जायचं, तिथं काटे कुट्यामध्ये पाणी आणत होतो आम्ही. आता चाळीस वर्षाच्या बाद आम्हाला असं वाटत आहे की आमच्या पोराला पाणी द्यायचं स्थान आले तिथं. म्हणजे सुरेंद्रनगरची पूर्ण पाईपलाईन नवीन टाकली, काही फायदा नाही आम्हाला. असं मुलांना द्यायला लागेल डोक्यावर, ते आम्हाला लहानपण आठवत आहे आता.
तुम्ही अ, लोकप्रतिनिधी ल- इथले जे स्थानिक जे लोकप्रतिनिधी आहे, जसं अ, आमदार आहे किंवा माजी नगरसेवक आहे, यांच्यापर्यंत गेले काही समस्या घेऊन?
त्यांच्यापर्यंत जायची गरजच नाही आम्हाला. सध्या आम्ही बिल भरतो आमच्या पैशावर, ते जे नळ अधिकारी आहे.
नाही, मतलब प्र- प्रशासन नाही नाही आहे का? तर लोकप्रतिनिधीकडे गेलं तर समस्या अ, निवारण होऊ शकते ना.
नाही, प्रतिनिधी आम्हाला सध्या आम्ही प्रतिनिधी गेलतो, कारण की आम्ही नळाचे बिल आम्ही जल विभागाला भरतो, त्यांचे बरोबर ड्युटी त्यांनी केली पाहिजे. नळ येते की नाही येत, जसा सेक्युरिटी गार्ड आपला आठ घंटे बरोबर ड्युटी करते, त्याप्रमाणे त्या नळवाल्यांना आपली ड्युटी केली पाहिजे आणि महिलांना विचारायला पाहिजे, भाई तुम्हाला घरून पाणी आहे क्या? तो वाल एक खोलते, तो एक आहे अंकित मेश्राम, अंकित यादव, ते लोक तर आम्हाला बिलकुलच नाही पाहिजे आमच्या एरियामध्ये, कारण की येऊनच नाही आम्हाला, आमच्या मराठी माणूस पाहिजे बरोबर टाइमला, आणि वाल आम्हाला इथं पाहिजे आमच्या एरियात, नाही तर आम्हाला मोठी टाकी बनवून द्या
आणि येऊनच नाही पाहत. आम्ही कंप्लेंट केली त्यांच्यापर्यंत. येऊनच नाही पाहत तो घरापर्यंत नळ आले का नाही आले म्हणून.
म्हणजे पाण्यासाठी नेमकं वादावाद होते, भांडणं करावं लागते काय?
आमच्या. वादवाद होते आणि महिलांना उलटा सीधा शिवा देत होतो आणि उलटा बोलते हम क्या करेंगे, हमारा टाइम हो गया, इतना टाइम होगा तुम्हारा, दस बजे टाइम है, दस बजे का नल का टाइम बताते, भाई लोग काम धंधे छोड़ के बैठते वहां पर पानी नल के लिए और नल ही नहीं आता, रह गया उनके घर का काम। और परेशानी क्या है भाई लोगों को, घर का काम छूट जाता, वो भाई दस बजे काम करने लिए दो बजे करता और वो नल को देखते बैठे बंद हो जाता। दस बजे छोड़ता बोलता एक बजे नल आता, एक बज के दस मिनट में नल चले जाता, वो भी बारीक धार, एक गुंडी नहीं मिलती, ना धोने को है ना पीने को है पानी। अब बताओ हम कहाँ जाएंगे? हमारे जब आमदार जीत के आमदार जब ल- चुनाव था तब सबने हमको आश्वासन दिए थे, पट्टे देंगे, पानी देंगे, गटर लाइन देंगे। यहाँ तो कुछ भी नहीं है। अभी तो धूप आला तो पानी नहीं आ रहा। आमदार जीत के आए तो आमदार ने हमारे तरफ आके भी नहीं देखे और हमारे हमने दिए कांग्रेस को, विकास भाऊ को जीत के लाए, विकास भाऊ जीत के आए, हमारे तरफ तो आए भी नहीं, देखे भी नहीं। ये बीजेपी वालों ने गौरखेड़े में हमारा स्लम एरिया है, हमारे तरफ कोई ध्यान नहीं है स्लम एरिया में। पूरा गोवंती गोरखेड़े में हमारा जो वाल था वेटनरी में, वो गोवंती गोरखेड़े में पूरा वाल डाले, वहां पर पूरा पानी भरा, मात्र एक सौ पचहत्तर वोट है वहाँ। और यहाँ हमारे इतने एरिया में साला पाँच सौ पाँच हजार वोट है, पाँच हजार वोट वाले को हाँ.
म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे की वोट घ्यायला इथे पण लोकप्रतिनिधी येतात पण समस्या सोडवण्यासाठी येत नाही, असं म्हणणं आहे का तुमचं?
हाँ. स्लम स्लम एरिया है, हमारे तरफ कोई किसी का ध्यान नहीं है। पूरी सोसाइटी में देखो गट्टू लगे, रोड लगे, लाइट लगे और पानी की भरपूर सुविधा है। अभी हम मॉर्निंग वॉक जाते हैं घूमने के लिए तो उनके यहाँ गाड़ी धोने के लिए आते हैं लोग, तो गाड़ी धोने के लिए पानी है, हमारे यहाँ धोने के लिए नहीं और पीने के लिए भी नहीं है। ऐसी समस्या, उनको गाड़ी धोने के लिए, कुत्ते धोने के लिए, कुत्ते धो रहे वो लोग साबुन लगा के गाड़ी धो रहे और हमारे को तो कुछ पानी नहीं है। देखो दिख रहा है आपको समस्या। बाकी लेडीज सब बता देंगे, हम तो घर में नहीं रहते, इतना ही मालूम है हमारे को। बाकी लेडीज बताएंगे आपको भी क्या है घर की समस्या। देखिए नल, ये मीटर घूमता है, इधर आओ।
ये.
ये जो है नल, नल दस बजे छोड़ता है, ये मीटर घर घर घूमता, इसका बिल हम भर सकते क्या?
आता बघा, आता म्हणजे सक म्हणजे सकाळचे म्हणजे नऊ वाजलेले आहे, नळ चालू दाखवून दाखवा, नळ येऊन राहिला आहे का?
ये मीटर है, ये घर घर घूमता, हवे से घूमता है। हाँ, नळ मीटर मीटर घूमता है, नल है ही नहीं, दस बजे का टाइम दिया इन्होंने और एक बजे होता
आणि आता नळ येऊन राहिला का? आता चालू करून नळ येतच नाही.
तीन दिवसापासून
हवे से मीटर घूमता है, बिल हमको, हम बिल भरेंगे क्या?
ये इथे.
उसके बाद सब लोगों ने नल बिल वाला आया, बिल भरेंगे नहीं, ऐसा समस्या कर देते।
काय समस्या आहे?
जब उसने लाइन छोड़ दिया वहां से, छोड़ने के बाद में मीटर घूमता है तो इतना आवाज आता है कि जैसे हमारे ऑटो चल रहा है तो उसमें यूनिट कितने घूमते होंगे, उसका बिल हमको भरना पड़ता है, पानी आता नहीं है, हवा का बिल भरना पड़ता है, पानी देता नहीं, आएगा बोलते जाओ तो उल्टी सीधी बात करता वो.
म्हणजे हवा का बिल भरना पडता?
ये क्या बात है?
ये बाई काकूकडे त्या दिवशी हा गेलत्या तर बराबर दोन दिवस पाणी सोडलं, दिले हात वगैरे बाईला उलट सीधं
अच्छा,
बरोबर पाणी सोडलं त्यानं, कारण ते का
बोललं काही नाही.
काय म्हणजे काय म्हणाले प्रशासनचे लोक तुम्हाला?
उलट सीधं बोललं काही नाही.
म्हणजे
त्याला म्हणलं पाणी सोडून देते, ते काय म्हणते माझ्याकडे नाही म्हणते पाणी सोडायचं म्हणते, तुमच्या नळापासून पाणी मीटरपासून पाणी येते, मग त्याच्या बाद आम्हाला काही हेच नाही म्हणते, त्रास नाही, तुमचं तुम्ही पाहत बसा म्हणते. मग आता याच्या घरून पाणी भराव का?
टँकर वगैरे येते का इकडे?
नाही, कालपासून टँकरला फोन केला आहे.
त्या
मी गजू दादाकडे गेली होती, टँकर पाहिजे, टँकरही नाही आली.
टँकर पण गल्लीमध्ये येत नाही ना गाडी आमच्या
नाही, मी गवळणशीलाही
टँकरही नाही आला.
काही सोयच नाही
टँकर
फोन केला, नाही
करून देत ना, फक्त
रोड नाही,
म्हण- पाठवलं. हो म्हणतात, असे नाही का नाही म्हणत, हो म्हणतात, पण आणली नाहीये टँकर.
मीटर बिल घ्यायला येते, येतच नाही.
टँकर गल्लीमध्ये नाही ना.
कालपासून सायंकाळपर्यंत हे दीदी मी दीदी वाट बघितलं, पण नाही आली टँकर.
मैंने कल कंप्लेंट करी थी तो वो गवर्नमेंट से भैया बोले कि भेजता हूँ टैंकर, पर भेजे ही नहीं और आज भी नहीं आया.
टँकर येतच नाही. ठीक आहे, पण आलीच नाही टँकर.
बोले सुबह भेज दूंगा तो सुबह भी नहीं आया.
सुबह से दस बजे खड़ी रहती बोला, एक बजे तक नल आता नहीं, हमारे घर का काम रहते नहीं.
हाँ, सुबह से पूरा नल ही नहीं आता, एक बजे तक इतनी बारीक था, कुछ भी पानी नहीं हमारे घर. चल के देखो, पूरा कुछ भी पानी नहीं है
तो भाऊ तुम भी गए थे ना उस दिन?
नहीं, हमारे घर में भी आता है, लेकिन आधे घंटे के लिए बस, और इतनी बारीक धार रहती ना कि पूछो मत, कुंडी लेके बैठना पड़ता वहाँ पे.
हमारे घर.
इथले अजून आहे अ, प्रहार संघटनेचे सुद्धा या प- परिसरातले पदाधिकारी सुद्धा, त्यांच्यासोबत पण बोलूया आपण. तुम्ही प्रहार संघटनेचे पदाधिकारी आहे, तुम्ही अ, का बरं ही मागणी मोठ्या प्रमाणात नाही घेतली जेणेकरून समस्या सोडवू शकता?
असं आहे श्यामभाऊ, आम्ही समस्या दिलेली आहे. आमच्या दोन तीन लाईनच्या समोरून बाकीकडे सगळीकडे पाणी येत आहे. आमच्या तीन लाईन मध्ये पाणी येण्याचं- पाणी बिलकुल येतच नाही, सोडत नाही आहे. आणि आम्ही नळवाल्याला सांगितलेलं आहे, नळवाल्यांनी सुपरवायझरला बोलावलं आहे, सुपरवायझरने आश्वासन दिलं आहे की हम तुम्हारे को वाल लगा के देंगे, ये सब कुछ करके देंगे.
तो बोला आज नल ले आया तो हम
लेकिन आणि इथले मोठे जो लीडर आहे, आम्ही ज्यांच्यासाठी काम केलं प्रहारच्या माध्यमातून, दीपक भाऊ वानखडे, अ, आमदार, खासदार यांना सर्वांना फोन केले आहे, कोणी येऊन पाहत नाही आहे.
भैया हमारे वाले तो वाले होना.
ते सांगतात की मी माझ्या गो- शब्दांनी बोलतो आहे, माझ्या भाषेत बोलतो आहे. काही भाषा त्याची कोणाला समजून येऊन नाही राहिली, कोणी नळवाला ऐकून नाही राहिलेलं. तर प्रहारच्या माध्यमातून आम्ही सोमवारी ओ सी डब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना इथं घेराव करणार आहे. जर हा एक दोन दिवसात पाणी आलेलं नाही आहे, आम्ही पूर्ण महिला मंडळ त्यांच्या ओ सी डब्ल्यू ऑफिसमध्ये पूर्ण पूर्ण घेराव करणार आहे, है ना?
म्हणजे पाण्यासाठी घेराव करण्याची वेळ वेळ येऊन राहिलेली आहे.
वेळ वेळ आलेली आहे सुरेंद्रगडमध्ये. इथं मला असं वाटतंय की सारी राजनीती होऊन राहिली सुरेंद्रगड सोबत आणि स्लम एरिया सोबत, कारण की मोठ्या मोठ्या सोसायटीमध्ये तुम्ही पहा, रोडचे कामं चालू आहे, पाण्याचे कामं चालू आहे, मोठ्या मोठ्या पाईपलाईन चालू आहे. आणि जो प- अं, जे प्रजा वोटिंग करतात त्या चांगल्या म- आणि तर त्या सुरेंद्रगडच्या वोट वोटरला त्यांची समस्या ना तुमच्या विधायक घेतात, ना आमदार घेतात, ना मु- अधिकारी आहे.
म्हणजे व्होट करण्यात जर एकंदरीत जर बघितलं, सामान्य व्यक्ती च्या हो वोटिंग प्रमाण जास्त असते, पण त्या सामान्य व्यक्तीला डावलण्यात येते असं म्हणणं.
हा डावलण्यात येत आहे. आणि यांना त्रास एवढा आहे की बाहेरून आम्ही काल पाण्याच्या चाळीस रुपयाच्या प्रति कॅन आम्ही विकत आणले आमच्या स्वतःसाठी, है ना. तो इथली समस्या मोठी हे आहे.
म्हणजे घरी नळ असून सुद्धा तुम्हाला विकत पाणी आणावं लागते, मग त्या तो न- नळ म्हणजे कुठला उपयोगीच नाही ठरत आहे.
नळात काही उपयोग नाही आहे. नळातून हवा येते, हवा मी हव्याचे पैसे देत आहे, बिल बरोबर महिन्याला बिल येतं, आम्ही बिलाचे पैसे भरत आहे, हव्याचे पैसे भरत आहे, आम्ही पाण्याचे पैसे भरत नाही आहे. असं आहे.
यावरती जर लवकरात लवकर तोडगा नाही निघाला असणार आहे किंवा भूमिका असणार आहे.
आम्ही प्रहार जन- मी मी ना- पश्चिम नागपूर शहर अध्यक्ष आहे क- क- प्रहार जनशक्ती पक्षाचा. मी प्रहारच्या माध्यमातून अं, सर्व सुरेंद्रगड येथील नागरिकांसाठी ओ सी डब्ल्यूच्या ऑफिसमध्ये मी ह्या गेल्या दोन तीन दिवसात त्यांच्या ऑफिसमध्ये मोर्चा किंवा त्यांचा घेराव करणार आहे.
तर नक्कीच अ, अ, हे काही म्हणतात आहे का काही?
बोला जी.
ब- काय काय समस्या आहे तुमची?
पाण्याची समस्या हरदम सुरुवातीपासून आहे. आम्ही बोंबलून राहिलो, चिल्लावून राहिलो.
पण तुमची आवाज गेली का?
हा, मी स्वतः जाऊन तिथं बो- ओरडत असतो, अप्लिकेशन देतो,
तुमची आवाज ऐकायची का? हम्म.
अप्लिकेशन देतो तरी काही आ आणि लाईन बदलून द्या तर दहा हजार द्या, काय दे- हे करा, आम्ही बिल
कधीपासून देऊन राहिले तुम्ही ऍप्लिकेशन? किती महिने झाले किंवा किती दिवस झाले?
पैसे मागते बापरे.
भरतो. काय पैसे कायचे फुकटाचे पैसे देणार आहे का यांले? फुकटाचे पैसे देणार आहे का? नळ नाही येणार ना. कधी कधी कॅना बाहेरून आणायला लागते विकायला.
आणल्याच काल शंभर रुपयाची आहे.
मग
लोक लोक लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून टँकर बोलवायला पाहिजे ना तुम्ही.
वाल मंडळामध्ये काम झालं, कोण टँकर एक अधिकारी येऊन पाहत नाही नुसतं बस. इलेक्शनच्या वेळेस त्यांचे झोप खुलते बस. इलेक्शनच्या वेळेस झोप खुलते, मग इथं भाऊ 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 करून आपल्याच ना भाऊ भाऊ करून फिरणार.
कल्याण सांगेल ना.
त्यांच्या नेत्याच्या कामात निवडून दिल्यानंतर हर गल्लीमध्ये फिरायला पाहिजे.
हम्म. बरोबर
कोणाची का समस्या आहे, पंधरा दिवसात हप्त्यातून एक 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 वेळा यायलाच पाहिजे. सिर्फ तुमची झोप का खुलते इलेक्शनच्या वेळेस?
बरोबर.
त्यांचे कार्यकर्ते येत असतील ना?
हा, कार्यकर्ते काय कार्यकर्त्याच्या नावाने आता मी बोललो तर लय
भारी आहे.
भारी काम होईल.
आम्हाला कार्यकर्त्यांनी काही मतलब नाही, आम्हाला नळ जल विभाग अधिकारीचे मतलब आहे.
आम्हाला कार्यकर्त्याचे आम्हाला जे आमची समस्या समस्या हल झाली पाहिजे
आम्हाला जल विभागाच्या अधिकारीचे मतलब आहे आम्हाला.
बस. वाला लावून देतो म्हणजे आता वालच राहून राहिले, झोपूनच राहिले ते. हा, वालच पूर्ण पाणी उतारामध्ये ओढते, पूर्ण पाणी उतारामध्ये ओढते.
अंकित मेश्राम, अंकित यादव, अमित मेश्राम.
आमच्या एकदम कॉर्नरवर या साईडला जे टी आहे त्याच्यामध्ये आमचं हे होऊन राहिलेलं आहे कनेक्शन. उतारामध्ये पूर्ण पाणी पडून राहिलं, आम्हाला पाणीच नाही भेटत ना.
आणि ते वाल वाल बदलून देतो म्हणतो, वाल बदलून नाही देऊन राहिला.
पंधरा मिनिटात पाणी होते का हो? या मोठ्या अधिकाऱ्याने विचारा ना, तुमचं पाणी होतं का ना पंधरा मिनिटात?
पंधरा मिनिटं पाणीच नाही,
पाण्याचा फोर्स येते का इकडे?
अरे येऊन तर पाय बोलण्यामध्ये आणि का- काही फोर्स
पा- नाही, पाणी जेव्हा नळ बी काही काही
काहीच बोलत नाही,
नाही, फोर्स नाही, बारीक धार
प्रमाणात येते, पण पण त्यामध्ये फोर्स
वालच नाही खोलत, वालच नाही खोलत.
राहते, बारीक धार राहते.
नळ दररोज आला पाहिजे आणि त्याला फोर्स पण असायला पाहिजे.
हा,
फोर्स असायला पाहिजे. चोवीस तास म्हणते, चोवीस तास दोन तीन तासच तर ढंगाने द्या, मग चोवीस तासाची गोष्ट करा ना. आश्वासनावर नुसतं लोकांना चिवत्या बनवते ते.
आम्हाला एक तास बी दिला पाणी भरपूर होतं.
म्हणजे चोवीस तास म्हणजे चोवीस तास सोडा, आठवड्यातून एकदाही नळ नाही आहे तुमच्याकडे तर.
हे लाईन टाकली ना तर काम आहे नाही, आता पाणी भरपूर भेटन, चोवीस तास भेटन, चोवीस तास.
हे घरचे पाणी पहा तुम्ही, भांडे खाली आहे ना, दुसरे मध्ये पाणी मिळेगा मध्ये.
अरे दोन तीन तास तर बरोबर भेटा. पण त्या नळवालाचे बी काम म्हणते, ज्याला वाल काय त्याला सांगायला पाहिजे ना ह्या लोकांना, कुठं पाणी येऊन आलं बरोबर, कुठं नाही येऊन राहिलं बरोबर, गल्लीमध्ये फिरायला पाहिजे त्यांना.
हा बरोबर म्हटलं.
बरं तिकडे दोन तास झालं तर तिकडला बिलकुल पूर्ण वाल बंद करून इकडे बरोबर फिरायला पाहिजे, कुठं पाणी फिरून राहिलं, वाल पूर्ण खोलायला पाहिजे. वरता बंद करून घेतो ना आपण, काय बुन देते त्याला काही मतलब आहे का?
हम तीन सौ रुपए रोज कमाने वाले सौ रुपए का पानी लाएंगे तो खाएंगे क्या?
नाही, बाकी सुरेंद्रनगर झाला, सुरेंद्रनगरच्या जर आजूबाजूचा जर परिसर आहे तर ती त्या भागात येतोय का नळ इकडे?
त्यांना भरपूर पाणी भेटत आहे. आमच्या एरियामध्ये, स्लम एरियामध्ये बिलकुल पाणी येत नाही आहे. आम्ही तीनशे रुपये रोज कमावतो, शंभर रुपयाचे पाणी आणून पिऊन राहिलो. म्हणजे दोनशे रुपयामध्ये आम्ही इलेक्ट्रिसिटी बिल भरा की घर टॅक्स भरा की पोरांना पोसा. तीनशे रुपये रोज आमच्या आहे, ऑटो चालवतो आम्ही, तीनशे रुपये रोज आमच्या. तीनशे रुपये आम्ही का घर चालू का पाणी आणू शंभर रुपये? काल आम्ही दोनशे रुपये पाणी आणलं पाहिजे. स्लम एरियाला वाल्याला लोकांना मारण्याची पद्धती चालू झाली इथे. पूर्ण हाय सोसायटी वाले वोट खायला इथे येते आणि दान द्यायला तिथे जाते नगरसेवक, आमदार खासदार तिकडे जाते. म्हणजे स्लम एरियाला पूर्ण चिल्लर समजून ठेवलं आहे.
काय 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 सम काय सांगणार? नळ येऊन नाही.
आमच्याकडे पाण्याचा जो वेळ आहे तो टायमिंग निश्चित नाही आहे. आधी व्यवस्थित टायमिंग होता, बरोबर साडेनऊला नळ यायचा, साडेबारा ते एक वाजेपर्यंत राहायचा. आता साडेबारा पाऊण वाजता नळ येतो आणि दीड वाजता नळ चालला जातो, त्यातही त्याला काहीच फोर नस फोर्स नसतो, एक गुंड सुद्धा भरत नाही.
चलो आता जाएंगे.
आमच्या घरी दहा ते बारा लोकांचा परिवार आहे. विचार करा, आम्ही एका गुंडामध्ये एक दिवस कसा काढणार आहे? आमच्याकडे काहीच पाणी नाही, आम्हाला रोज पाणी विकत आणावं लागतं. तर असं केल्याने होणार नाही ना. आम्ही जे कमवतो ते तर सगळं आमचं पाण्यातच चाललं ना, मग आम्ही काय करू त्या कमवण्याचं?
पाण्यामुळे तर आपण जॉब पण नाही करू शकत.
आणि पाण्यामुळे काही कामं पण नाही होऊ शकत. किती वेळपर्यंत त्या पाण्याची वाट पाहत बसणार आहे?
शासन लाडकी बहीण म्हणून शासन उल्लेख केला, पण लाडक्या बहिणीला अडचणीचा सामना
नाहीच नाही, लाडके बहीण
त्या बाहेर कामाला जाते,
करावा लागते ना.
तेच
पाण्याने वापस येते काम सोडून. विचारा त्यांना.
म्हणजे लाडकी बहिणीचे पैसे तुमचे पाण्यात चालले,
हा ना, त्यांना
पाण्यातच चालले आहे.
पाण्यात चालले आहे असंच
विचारा,
बरोबर.
म्हणते.
त्यांना
काय
मला पण कामावर जावं लागते की नाही, तर कामा कामाला जाता वेळेस नाही का इतका उशीर होऊन जाते की आता येईन प्यायचं पाणी, बाहेरचं पाणी भरासाठी
बाहेरच्या कामावर सोडून यायला लागते. तीन चक्रा मारते काम सोडून.
म्हणजे नळ नळाचा एक टायमिंग राहिला पाहिजे सकाळचा, असं म्हणणं आहे ना, सकाळच्या वेळेस.
खूप वेळ. नाही नाही, हो हो. इथे पाण्यासाठी ना मला इतका उशीर होऊन जाते कामावर जायसाठी की नाही की मी बारा बारा एक एक वाजून जाते कधी कधी, पण नळच नाही येत आणि पाणी नाही मिळत ना काही नाही.
केव्हा पण राहायला पाहिजे, पण एक टायमिंग पाहिजे.
मग ह्या याच्या हा हा मग ह्या चक्करमध्ये मला ना उशिरानं कामावर जावं लागलं.
आणि टँकर पण नाही आहेत या ठिकाणी.
मग तिकडं नका वाट पाहतात ते लोक, मग रागवतात की अशी रोज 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 इतकी उशिरा येते बाबा.
अभी आपको पूरा दिखाते वहां पे. चलो
तर या परिसरामध्ये गेल्या सहा महिन्यापासून अनेक म्हणजे नागरिकांना पाण्याचा सामना करावा लागते. पाणी या ठिकाणी येत नाही, टायमिंग नाही आहे, अधिकारी अरेरावीचे उत्तर देतात असं देखील म्हणणं आहे.
आते दिखा चल
आणि शासन लाडकी बहीण म्हणतात, पण लाडक्या बहिणीला जे पैसे मिळत आहेत ते पैसे पाण्यातच चालले असं देखील या ठिकाणी काही महिलांचं देखील बोलून म्हणणं आहे.
ये रहा, ये पीछे गली ये नहीं आए, पीछे गली
तर
मेरे घर में एक बूंद पानी नहीं है, चार दिन हो गए, नल ही नहीं आ रहे ना, एक बूंद पानी नहीं है।
बोलो, छह महीने से नल नहीं आ रहे बोल रहे लोग.
और मेरे घर में तो अभी आठ दिन हो गए, एक बूंद पानी नहीं है। मैं दूसरे के यहाँ से पानी लेकर काम करो। हम्म? हाँ, मैं दूसरे के यहाँ से पाइप लगा रहा हूँ।
तर इथल्या नागरिकांची मागणी आहे, इथले माजी नगरसेवक असो किंवा आमदार असो Vikas Thakre, म्हणजे शासन प्रशासनचे लोक अरेरावीचे उत्तर देतात, त्यामुळे लोकप्रतिनिधींनी यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, कारण की वाद निर्माण झाला नाही पाहिजे.
अभी हम यहाँ से वहाँ के पदयात्रा करते हैं, ये पदयात्रा हम वहाँ पर जाएंगे चालू
आता सध्या म्हणजे नागरिकांची निवेदन देताना ही भूमिका आहे, पण हेच नागरिक एक कठोर भूमिका सुद्धा काही दिवसानंतर घेऊ शकते. प्रहार संघटनेचे पदाधिकारी सुद्धा बोलले की आम्ही ओसीडब्ल्यू ला घेराव करणार आहे. म्हणजे नागरिकांना आपले कामधंदे सोडून घेराव करायला जावं लागत आहे, निवेदन करावं लागत आहे, आक्रोश करावा लागत आहे. पण आपण निवडणूक आली तर लोकप्रतिनिधी ते येऊन आपलं वोट बँक तयार करतात असं देखील म्हणजे इथल्या काही नागरिकांनी रोष व्यक्त केलेला आहे. आपण ज्या पद्धतीने निवडणुकीमध्ये दौरा करतोय त्या पद्धतीने निवडून आल्यानंतर सुद्धा दौरा केला पाहिजे असं देखील मागणी आहे. अनेक ठिकाणी जनता दरबार होते, पण जनता दरबार न घेताना नागरिकांच्या थेट गल्लीमध्ये जाऊन आपण समस्या जाणून घेतली तर अजून पण समस्या हल करण्यासाठी मार्ग मोकळा राहील. hind Bharat digital करिता मी श्याम देशकर, नागपूर.
साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, लोहगाव, पुणे. सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र. Maharashtra police, army, navy, air force, S R P, S S B, I T B P, C R P, C I S F, B S F भरतीसाठी संपूर्ण तयारी. गर्दीतून वर्दीत जाण्याचा एकमेव राजमार्ग. I S O नामांकन प्रमाणित व शासन मान्य असलेली महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी. मुले व मुलींसाठी स्वतंत्र सुरक्षित हॉस्टेलची सुविधा. तुमचा एक कॉल तुमचं जीवन बदलू शकतो. साई डिफेन्स व पोलीस करिअर अकॅडमी, पुणे येथे आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क सत्तर सत्तावन्न सव्वीस सत्तर सत्तर आणि सत्तर सत्तावन्न सेहेचाळीस सत्तर सत्तर.